पत्र भरण्याची तारीख सुरू होत आहे आणि बार्शी नगर परिषदेची निवडणूक प्रक्रिया अगदी जोरदार होणार आहे तर या ठिकाणचा रुजू झाल्यानंतरचा हा पहिलाच अनुभव आहे आपला तर, तर इथली कार्यप्रणाली कशा पद्धतीनं असेल निवडणूक प्रक्रियेची काय सांगाल याबद्दल थोडक्यात निवडणुकी कार्यक्रम आहे त्यानुसार दहा तारखेपासून ते सतरा तारखेपर्यंत हे नॉमिनेशन स्वीकारण्यात येणार आहेत ते नगर परिषद कार्यालयामध्ये स्वीकारण्यात येणार आहेत त्यानंतर साधारणतः अठरा तारखेला या ठिकाणी सर्व अर्जांची प्राप्त नामदेशी पत्रांची छाननी होणार आहे आणि हे छाननी होऊन जे विथड्रॉलचं असेल माघार घेण्याची मुदत हे एकोणीस तारखेपासून ते एकवीस तारखेपर्यंत या ठिकाणी अर्ज माघार घेण्याची मुदत असणार आहे तसेच जे निवडणूक चिन्ह वाटप आहे ते देखील सव्वीस नोव्हेंबर रोजी होणार आहे आणि त्यानंतर प्रत्यक्ष मतदानाचा जो कालावधी आहे तो आहे दोन डिसेंबर रोजी सकाळी साडेसात वाजल्यापासून ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदानाचा अधिकार सर्व मतदारांनी बजवावा असं मी आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन करू इच्छितो तसंच या ठिकाणी मतदान जे जे झालं असेल त्याच्यावरती मतमोजणी आणि निकाल हा तीन डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजल्यापासून मतमोजणी कच्ची कारवाई सुरू होणार आहे यामध्ये सर्व मतदारांना मी आवाहन करेन की सर्वांनी कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता आपला मतदानाचा हक्क बजावा प्रशासन आपल्याला चलवतोपरी सहकार्य करण्यास किंवा आपली सर्व व्यवस्था मतदान केंद्र असेल किंवा सर्व मतदान यादीचा कार्यक्रम असेल हा विविध वेळेत पूर्ण करण्यासाठी तत्पर असेल